नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे पत्र आणि हा फोटो तुम्ही पाहताय. हे पत्र आहे स्वराज्य शक्ती सेना संस्थापक अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांचा आणि फोटो आहे करुणा धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांचा. तर बघूयात काय लिहिलेलं आहे या पत्रामध्ये. जावक क्रमांक टाकण्यात आलेला आहे A2324, दिनांक आहे 18/3/2024, म्हणजेच कालची दिनांक आहे. प्रति माननीय श्री मनोज जरांगे पाटील, मराठा संघर्ष योद्धा. विषय आहे 18 पगड जातीला न्याय देण्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयास अनुसरून मी विनंती करते की maharashtra त शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. महिलांवरती अन्याय अत्याचार पण थांबायचं नाव घेत नाहीये. आपल्या आया बहिणींना न्याय मिळत नाहीये. जे लोक खुनी आहेत त्यांना न्याय मिळतो, पण जे लोक खरे आहेत त्यांना न्याय मिळत नाही. दारू पिणारे लोक यांच्यासाठी न्यायव्यवस्था आहे. आपल्या युवकांना दारू, चरस, अफीम, गांजा यांच्यामध्ये गुरफटून ठेवलेलं आहे. शिक्षण एवढं महाग झालेलं आहे की गरीब विद्यार्थ्यांना शिकतासुद्धा येत नाही आहे. आपल्या आईबाप पोटाचे प्रश्न सोडवायचे का मुलांना शिकवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित आहे. सुशिक्षित युवक एवढे आहेत की त्यांना रोजगार मिळत नाही आहे. रोजगारी वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. सरकार फक्त योजना नावासाठी वापरत आहे. विशेष म्हणजे आपले युवक महिलांना लग्न करून थोड्या दिवसानंतर सोडून देतात, कारण की पोलीस प्रशासन काम करत नाही. आज ईडी आणि सीडीवाले लोक मंत्री बनून बसले आहेत. आज maharashtra त बदलाची आवश्यकता आहे. जर आपण नवीन पर्याय दिला तर बदल होऊ शकतो. माझी विनंती आहे की स्वराज्य शक्ती सेनाचे अध्यक्षपद आपण सांभाळावे. मी माझ्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन तुम्हाला अध्यक्ष बनवत आहे आणि अशी मी तुम्हाला या निवेदनामार्फत विनंती करते आहे. तुमच्या हातामध्ये स्वराज्य शक्ती सेनेचं अध्यक्षपद मी देऊ इच्छित आहे. कृपया करून आपण याचा विचार करावा. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि 18 पगड जातीला न्याय दिला, तसाच न्याय हा तुमच्या हाताने व्हावा हे मी या निवेदन करत आहे. मराठा आरक्षण तर मिळणारच आहे, हे 100% आहे, पण त्यापुढे सगळे समाजाच्या लोकांना बाकीच्या गोष्टी आणि जेवढेही maharashtra समोर असणारे प्रश्न आहेत, हे प्रश्न, या प्रश्नांना कोण वाचा फोडणार? नेता बदलला तर मुद्दे बदलतील आणि मुद्दे आपल्यामार्फत बदलावे असं आमचं जाहीर निवेदन आहे.
तुम्ही जशी जागृती केली आहे आणि एक क्रांतिकारी लढा उभा केला आहे, हा लढा थांबू नये ही माझी मनस्वी इच्छा आहे. त्याच्यासाठी स्वराज्याची कमान जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांभाळली तसेच आपण सांभाळावी. नवीन नवीन लोकांना आपल्या राजकारणात आणायचं आहे. आपल्या स्वराज्य शक्ती सेनेची ध्येयधोरणं खालीलप्रमाणे आहेत. घराणेशाहीचं राजकारण संपवायचं आहे. नेता बदला तर मुद्दे बदलतील. नवीन लोकांना राजकारणात संधी देऊन गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. आजपर्यंत तुमचे नेता तेच तर मुद्दे तेच म्हणून बदलून कायमचे मुद्दे संपवा. आता ही वेळ आलेली आहे. दिशाभूल करणारं नेतृत्व आता हटवायचं आहे. नळपट्टी देतो पण 20-20 दिवस पाणी नाही हे बदलण्यासाठी. आपण रोड टॅक्स भरतो तरीही रोड नाही, ठिकठिकाणी कचरा व अस्वच्छता दिसते. मुलांना चांगले शिक्षण नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांच्या हाताला काम नाही, त्या समस्या सोडवण्यासाठी. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हाच मोठा प्रश्न आहे. शहराशहरात घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे रस्ते आणि स्वच्छता हे पहिल्यांदा काम करायचं आहे. टोल दर कमी करून वन टाइम टोल पास करायचा आहे. नदी जोड प्रकल्प करायचा आहे. ज्यांना राजकीय वारसा नाही त्यांच्या नावामागे मोठं नाव नाही, ब्रँड नेम नाही, अशा होतकरू तरुणांना त्यांना आमदार खासदार बनवायचं आहे. त्याच्यामुळे आपण ज्यांना कोणी राजकीय वारसदार नाही अशा लोकांचे आपण मायबाप तारणहार राजकीयदृष्ट्या व्हावं असं मी या निवेदनात निवेदन करत आहे. आपली विश्वासू सौ करुणा धनंजय मुंडे आणि त्यांची सही. तर मंडळी, अशा पद्धतीच्या निवेदनाद्वारे करुणा मुंडे यांनी आपलं म्हणणं मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर मांडलेलं आहे. त्याबरोबर त्यांनी एक फोटो देखील शेअर केलेला आहे जो आपल्या स्क्रीनवरती आपल्याला बघायला मिळतोय. आता राजकीय वारसा ज्यांना नाही आहे त्यांना आपण राजकारणामध्ये आमदार खासदार बनवायचं आहे अशा पद्धतीचा शेवटचा मुद्दा आहे. नदीजोड प्रकल्प करायचा आहे आणि त्याचबरोबर आमदार खासदार बनवायचा आहे अशा पद्धतीचा शेवटचा मुद्दा सौ करुणा धनंजय मुंडे यांनी या निवेदनातून मांडलेला आहे. मंडळी, हे निवेदन मनोज जरांगे पाटील स्वीकारतील का? ते करुणा धनंजय मुंडे यांच्या या पक्षाचे अध्यक्ष होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.